मुलाखत देताय माझ्यावर, माझ्यावर मुलाखत देताय. तुम्हाला रमेश बोरनारे इतकं स्वस्त घेऊ नका. तुम्हाला सांगाल रमेश बोरनारे काय चीज है, तुम्हाला समजाल. मी आज या ठिकाणी धमकी देतोय त्यांना. दादा, आज धमकी येत आहे हो, धमकी येत आहे. सागर 5 दिवस गायब. सागरच्या जीवाला काही जर झालं तर विशाल संचेती जबाबदार राहणार आहे. या मीटिंग मध्ये मी सांगतोय, सागरच्या जीवाला 5 दिवस हे पोरग झोपलं नाही दादा, 5 दिवस गायब. एवढा धाक, एवढी पस्ते पैशाची मस्ती कुठून आली ही मस्ती? आणि म्हणून जर सागरच्या जीवाला काही जर झालं तर त्याला विशाल संचेती जबाबदार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटला सांगाल का यांच्या घरामध्ये जेवढे जेवढे पिस्तूल आहे ना, ते पिस्तूल आज ताब्यात घेऊन टाका, आम्हाला धोका आहे आमच्या जीवाला. पिस्तूलच्या जीवावर, पैशाच्या जीवावर इतका माज, एवढी मस्ती, काय कारण आहे बाबा, काय कारण आहे? अरे संदीप आहे ना, काय हे संदीपला तुम्ही घाबरले आणि वरतून मुलाखत देताय माझ्यावर, माझ्यावर मुलाखत देताय. तुम्हाला रमेश बोरनारे इतकं स्वस्त घेऊ नका. तुम्हाला सांगाल रमेश बोरनारे काय चीज है, तुम्हाला समजाल. मी आज या ठिकाणी धमकी देतोय त्यांना, काय बोलायचं ते बोला. माझ्यावरती आरोप दादा, माझ्यावर आरोप. मला सांगितलं अरे तुमचे काय धंदे आहे, हे जर काढले ना तर भागीना दादानी तर भुई म्हणजे पळता भुई सपाट केली.